अंबाजोगाई तालुक्यात सर्वात मोठी लोकसंख्या असणारी काही गावे आहेत. त्यापैकी जवळगाव हे गावसुद्धा त्याचमध्ये येते. गावापासून पूर्वीच्या दिशेने काही अंतरावर गेल्यानंतर गायरान आहे. या गायरानाची जमीन कसून आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवणारे अनेक कुटुंब या ठिकाणी शेतातच राहतात. त्यांनी आपले घरेसुद्धा शेतातच बांधली असल्याचे दिसते. याच गायरानाची भरपूर जागा असल्याचे पाहून सौर ऊर्जेचा प्रकल्प सुरू करण्यासाठी एका खाजगी कंपनीने शासनाकडे गायरान जमिनीची मागणी केली. त्यावेळी असणाऱ्या व सध्या विद्यमान ग्रामपंचायत जवळगाव यांनी तसा ठराव घेऊन शासनाकडे ही जमीन देण्यास नकार असल्याचे समजते. शासनाने गायरानच्या जमीन दिली त्या जागी गोरगरीब कुटुंब आपली उपजीविका भागवतात. ही जमीन कंपनीला देऊ नये असाही ठराव ग्रामपंचायतने घेऊन पाठवल्याचे ग्रामपंचायत सदस्य सांगत आहेत. याचाच अर्थ असा होतो की फक्त गायरानधारक शेतकरीच नाही तर जवळगावची ग्रामपंचायतचा सुद्धा ही जागा कंपनीला देण्यास विरोध आहे. याच गायरानात गेली अनेक दिवसापासून गायरानातील जमीन कसत असलेले गायरानधारक बेमुदत धरणे आंदोलन महिला व पुरुष करत आहेत. मात्र या आंदोलनाची प्रशासनाने म्हणावी तशी दखल घेतली नाही. एका वृद्ध महिलेने आपल्या समस्या आंदोलनाचा आर्त टाहो फोडला. गायरानाची जमीन ताब्यात घेण्यासाठी एका खाजगी कंपनीने बराच प्रयत्न केला, मात्र गायरान जमिनीतच सदरील गायरानधारक महिला व पुरुष धरणे आंदोलन करत असल्याने या खाजगी कंपनीला या जागेचा ताबा घेता आलेला नाही. महिनाभरापूर्वी याच गायरानात गायरान हक्क परिषदही झाली. गायरान धारकासाठी पहिल्या दिवसापासून युवा कार्यकर्ते अशोक पालके, धीमंत राष्ट्रपालसह अनेक दलित चळवळीशी संबंधित कार्यकर्ते गायरानधारकाच्या पाठीशी खंबीरपणे असल्याचे दिसत आहे.
काल पुन्हा एकदा या जागेमध्ये खाजगी कंपनीच्या वतीने ही जागा ताब्यात घेण्याचा प्रयत्न झाल्याचे समजते. यावेळी गायरानधारक असणाऱ्या महिला अत्यंत आक्रमक असल्याचे दिसले. गायरानधारक विरुद्ध प्रशासन असा संघर्ष काल दिवसभर चालल्याचे समोर आले आहे. त्यामुळे काही प्रश्न निर्माण झाले आहेत. ही जागा गायरानधारक जमीन गेली अनेक वर्षापासून कसत असल्याचे गावचे तलाठी, ग्रामसेवक, ग्रामपंचायतला माहीत होते. मग खाजगी कंपनीला गायरानातील जमीन देताना स्थानिक यंत्रणेचा अहवाल शासनाने का घेतला नाही? मुळात ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवकांची स्वाक्षरी बोगस आहे अशी जर तक्रार असेल तर महसूल प्रशासनाने खात्री करण्याची तसदी का घेतली नाही? ग्रामपंचायतचे जाऊ द्या, संबंधित गावचा तलाठी हा महसूल खात्याचा अधिकृत कर्मचारी आहे. त्याच्या अहवालाची दखल महसूल प्रशासनाने का घेतली नाही? त्यापुढे जाऊन गायरानधारकांचा आरोप आहे त्यावेळच्या तलाट्याने खोटा अहवाल दिला, अशी सर्व या प्रकरणात गुंतागुंत असताना सौर ऊर्जा प्रकल्प उभा करणाऱ्या कंपनीचा हीच जागा ताब्यात घेण्याचा आग्रह का? खरे पाहता गायरानधारक व महसूल प्रशासनातील हा पेच आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाची आग्रही भूमिका का, असाही प्रश्न कोणाच्याही मनात निर्माण होऊ शकतो, स्वाभाविक आहे. उद्या जागतिक महिला दिन आहे. त्याच्या एक दिवस अगोदर पोलीस प्रशासनासोबत गायरानधारक महिलांचा संघर्ष समोर आल्याने प्रत्येक घटनेचे श्रेय घेणारे मतदारसंघाचे आमदार, खासदार, गायरानधारकाच्या प्रश्नासाठी तात्काळ धावून येणारे सामाजिक नेते नेमकी कशाची वाट पाहत आहेत? गायरानधारक व प्रशासनातील अधिकाऱ्यांनी यामधून मार्ग काढला पाहिजे, एवढे मात्र नक्की.